शुभ सकाळ मित्रांनो.
हा.
बोल. आ, तुमचं स्वागत आहे दिवस सिक्स सहा मध्ये, डे सिक्स मध्ये. तर आलेला आहे पिलू. काय पाहिजे?
काय हिरो अगं मोबाईलच मामाने चालू. काय शोधतोय काय?
पैसे पाहिजेत, पैसे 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 दाखवायचे आम्हाला, फोटो काढायचा आहे. येतो सांग, येतो सांग, थोड्या वेळाने येतो सांग.
जा
बघ काय बोलतो बघ तुझा उचलला बोलतो.
जा नाही बोलायचं, बोल. थोड्या वेळाने येतो सांग.
तो गाडी
हा, थोड्या वेळाने येतो, गाडी घेऊन येतो.
ये थोडं.
तर चला आपण नाश्त्याला बनवूया चाय. काल चाय बनवण्यावरून कॉमेडी झाले काय ते कालच्या डे फाय मध्ये, दिवस पाचव्या मध्ये बघा, कळेलच तुम्हाला. तर चला आज आपण बनवूया चाय. चाय बनवूया. चलो चला चला चला, उतरा खाली.
बघताय.
जातो तू आईकडं. चला चाय बनवूया. आणि पहिले दूध बघूया कुठे आहे. हा, दूध घेतलेलं आहे, दूध घेतलंय, पावडर पण घेतलेली आहे. तर आता दुधाची बनवू डायरेक्ट. दूध लागेल आपल्याला. आता टाकूया आपण अद्रक. आता ठेवलेलं आहे आपण, कड वगैरे होते. नाश्ता करू आणि जाऊ ऑफिसला. काल झाली सुट्टी, तर ऑफिसला जाऊया. तर शिव गेलाय सोनू मामाकडे. तर बघूया चाय बनवते. मोबाईल पकडायचा, पकड माझा, पकड माझा, काढ फोटो, फोटो काढ, फोटो
नको ना.
व्हिडिओ काढ.
काढ ना यार. तर आलेलो आहे ऑफिसवरून आणि हा बघा रडतोय आमचा शिव. हसरा शिव, रडवा शिव, हा बघा रडवा शिव, हा बघा, हा बघा रडवा. अंड खायला कंटाळा करते रे.
खाऊ पाहिजे.
बॅड बॉय, बॅड बॉय. चला स्कूलला, चला स्कूलला, स्कूलला चल. बॉटल घे ते, बॅग दे त्याची.
मॅडम.
चल स्कूलमध्ये. खाऊ नाही, तेच खाऊ आहे. खा, चला चला. सर्वांनी खायचं, मी पण खाणार, मी पण खाणार. ओके बस, चल खाली लवकर. गुड बॉय ना शिव, गुड बॉय आमचा. पोयम पण बोलतो.
पण नको बोलू इथं बस, अंड खाऊ आपण. चल सर्वजण खाऊ. मी पण खाणार, मी पण खातो ना. तर मित्रांनो आता आपण shoot करूया छोटासा content रितेश आणि सोनू सोबत. आणि कॅमेरामॅन असणारे मानव, तो जास्त कॅमेरा समोर येत नाही, तर तो shoot घेणार आहे. तर आपण रितेशच्या मोबाईलमध्ये घेऊ आणि आपल्या इथे जरा स्टँडवर लावू, ते जेणेकरून कळेल की कसं content shoot करतो. कारण एक तर नाही आलेला आहे, तो फोन पण उचलत नाही. त्याचं नाव न घेता तो ब्लॉगमध्ये समजेल कोण आहे तो. तर चला आता content shoot करूया, कारण की सायला लावू, सगळ्यांना जायचंय घरी पटापट. चला हे चल मानव घे चल. हा नको, हा इथं ला ठेवतोय मी shoot साठी, daily व्लॉगच्या shoot साठी. भावा कुठं लावू याला? भावा
लाव नंतर कोपऱ्यात.
इथंच लावू का? याला जरा ऍडजस्ट करतो.
ठीक आहे, हा कसा सीन घ्यायचा असा की तो नंतर रील आले आणि तो आम्हाला दाखवतो हे व्हिडिओ.
हे बघ, हे, हे भारी आहे.
तुम्ही दोघं त्याच साईडला असाय.
आम्ही तुझ्याकडे बघणार कशा असं अँगल आमच्याकडे घे, तुझ्याकडे घे.
तू बोल, तू बोल. मी बाबा रेडी, मी तर रेडी.
अरे फुल दिसतंय.
तुला पण ना
एक काम कर ना, तू करशील ऍक्टिंग, मी shoot घेतो कसं सगळ्यांचे अँगल.
अरे इकडे दाखव बघा. ते दोघं बसा, तू दाखव कसा हाफ घेऊ,
तू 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 ना तू दाखव ना जरा.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी तर रेडी आहे. काय बोलतो?
कसा हाफ घेऊ.
हा, असाच घे ना, बस असाच घे.
हा
कॅमेरा चालू आहे का daily ब्लॉगचा?
फक्त मोबाईल सरळ बघ.
हा, मग वरचं एवढं दिसतंय ते
हा, हा, नंतर अँगल
ब्लॉग चालू
तरी पण हाफ दिसतोय रे.
अँगल मध्ये घेऊ, अँगल अँगल मध्ये घेऊया ना की वन टेक मध्ये घेऊया?
आणि पाय दिसणार नाही तर पाय
ते एवढी काय ऐका, मी काय बोलतो, वन टेक मध्ये घेऊया का अँगल अँगल मध्ये?
येऊ दे पाहिजे. अँगल नंतर घ्यायला गेला आपण दोघांसमोर.
कारण की हा हा नंतर हा बोला ना, मी तर रेडी बाबा, असं तेव्हा आपण बोला.
थोडं चिपकून बघ.
कुठे तुझा मोबाईल कुठे आहे?
अरे माझा मोबाईल हा काय
हा मग फोर एट नाईन
सोड ना भाई.
फोर एट नाईन.
रेडी? हे थांबे, आधी सांग काय करायचं, कसं करायचं.
आता काय नाही, मोबाईल बघतो, याला रील आले, आपल्याला दाखवला.
मग आता यायला लागला, चला चला भावना आपण फिरायला जाऊ.
हा म्हणतो काय नाही करायला भाई, भाई मस्त जागा वाटते.
हा, मग हा लगेच बोलेल, हा लगेच बोलेल. मग तेव्हा ह्याच्याजवळ घेशील ना? तुझ्याजवळ घे ना.
मी काय बोलू? हा भाई जाऊया, चल रे भाई, बिंदास, मी काय रेडी.
हा जाऊया ना, चला ना भाई.
मी रील बघत असणार ना, माझं लक्ष नसणार.
हा नंतर मग आपण तू जेव्हा आम्ही बघणार ना नंतर तू असं बघणार, जवळ घेणार तुझ्या फोन, तिथून नाही घेणार आहे तो, जवळ येणार आहे.
हा, तुम्ही माझ्याकडे बघणार तेव्हा
काय आपण ह्याच्याकडे बघणार, मग ह्याच्याकडे येणार अँगल, मग असा बघणार आपल्याला. आणि ते धगधग नंतर मग लगेच बोलणार, चला चला मी पण रेडी आहे, चला चला मी पण रेडी आहे असं.
असं काहीतरी अं, वेगळं करतो. मी रेडी असं असं जरा असं काहीतरी करतो.
हा, मी पण येतोय बाबा, मी रेडी असं.
रेडी
चला आपापल्या मोबाईलमध्ये बंद आहे.
फोर एट नाईन एट ना?
रेडी.
हा, रेडी रेडी.
हा.
हे हे चला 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 भावनो आपण पण असं कोकणात जाऊ फिरायला.
जाऊया, एक नंबर आहे, जाऊया आपण.
हे जवळ घे
थांब थांब, ए तुम्ही दोघं बोलले ते फक्त दोघांना माझ्याकडे नको येऊ.
तू याच्याकडे का नाही बघत आहेस? याच्याकडे
नाही ना, आधी तुम्ही दोघं, अरे ऐक ऐक ऐक, असं नाही बोलायचं.
तू बोलताना तुझ्याकडे घ्यायला पाहिजे आता.
हा, असं काय नाही,
आणि तुमच्या दोघांचं घ्या, मग तुम्ही जेव्हा फिक्स होला ते दोघे माझ्याकडे बघा, असं करा.
हम्म हा, मग ते
आपण फिक्स होते होते.
मी तोपर्यंत रिल्स बघतो, जेव्हा तुम्ही माझ्याकडे बघा तेव्हा मी असं बघतो.
पण तू तुझ्या जवळ घे ना बोलताना, चालेल ना?
हा, आता परफेक्ट. नाही, नको, असं पण घेणं चालेल. हा.
हा,
मग काय करू?
तू बोल असं, ये भावा, यो, मी असं काय करतो पुण्याला?
जरा मी वेगळा बसतो, असं वेगळा काहीतरी बसतो, असं बसतो.
हा, ये.
हा,
हे तुमच्या दोघांनाच घेऊ ना.
हा, हे जागा पण मस्त आहे. नाही, नाही, हे तिघांना पण स्टार्टिंगला.
नाही असू दे असू दे, तो दिसला पाहिजे ना.
हा ठीक आहे, चल. अँड अरे सोनू जरा चिपक, छोटा छोटा. हा
मी जरा असं पाठी कसं मला.
बस ना.
मग फ्रेम मध्ये ना.
ठीक आहे, ठीक आहे. रेडी?
हम्म. हे चला चला भाऊ, आपण पण जाऊ फिरायला पावसात.
मस्त जागा रे, लहान लागले जाऊ.
मी तर रेडी.
अरे त्यानं तो जवळ घेणार आहे ना अजून तुझ्या.
जवळ येणार तू.
हा मग हा.
बोलले बोलायला बोलले.
बोललाच नाही.
ते हे घ्यायचं होता daily ब्लॉगचा व्हिडिओ लावला इथं लावलाय. बस बस, अरे तो shoot घ्यायचा होता daily vlog. नाही नाही बस बस,
स्टॉप नाही झाला. तू बोलत मला माझा काय बोलत नाही
फिरायला जायचा प्लॅन
मी नाही
याच्यात.
करतो, तू येणार काय?
बोलल्यानंतर लगेच बोलायचं.
हा, तर तू काय बोललो?
माझा काय बोलत नाही.
तुझ्या तुझ्या काय बोलतोय?
विनायक, अरे येतोस काय?
तू बस ना.
आम्ही फिरायला जायचा प्लॅन करतो, तू येणार काय?
Konkanisuyogचा फायदा काय मग?
हा, आम्ही फिरायला जायचा प्लॅन करतो, तू येणार काय? पण हे बघ.
लास्ट लास्ट आहे. ओके
डायरेक्ट असंच गेलं काय?
नाही नाही नाही, तसं नको.
नाही नाही बरी आहे.
रेडी अँड ऍक्शन.
हम्म. वा वा, चला आपण पण फिरायला जाऊ.
सॉरी, एक नंबर झाला रे, तो जावं लागेल भाई. प्लॅन कर, प्लॅन कर. तुम्ही जाऊया इथे, मस्त आहे.
जाऊ, जाऊ.
हम्म.
विनायक, आम्ही फिरायला जातो, तू येतोस का?
नाही नाही, असं करणार रे.
तू बोल ना, तू येतो का विचार.
नाही नाही, पण विनायक बोलायच्या आधी स्टॉप बघितला की नाही ना?
बोललो मी, बोललो. हा, किती लांब अरे भाई. तो पण तो पण एक तो पण एक नंतर बोलतोय भाई, विचार करतो एवढा थांबून का बोलतोय तू?
तो तो थांबला, तो तो पण थांबला.
बोल, आम्ही फिरायला जायचा प्लॅन करणार, तू येणार का?
आता ती व्हिडिओ शॉर्ट असा विचारच नको करू.
तू बोल ना त्याला विचार म्हणून.
हम्म.
नाही बोलला तू मला, येडा मला बोलला.
नाही बोललो
ती व्हिडिओ शॉर्ट असा विचारच नको करू. बोल डायरेक्ट.
मी, विचारलो, विसरलो असं.
विचारलास तू बोलायचा.
मला वाटलं मी बोललो म्हणून काय बोललो नाही.
नाही बोललास तू. मी तुला बोलायची वाट
आणि मला वाटलं
चिपकून बसा रे.
आपण बोलतो तरी मला नाही माहिती म्हणजे.
मी लगेच आवडलं.
रेडी रेडी का?
आपण फास्ट कर, थोडा फास्ट कर, लोक एवढं थांबत नाही.
Ready and action.
Last आहे काय भाई, मेक काउंट.
बाबा चला आपण पण फिरायला जाऊ पावसात.
भाई साहब, काय जागा वाटते यार, मला प्लॅन कर, इथं तर जावंच लागेल.
चल चल. ए विनायक, आम्ही फिरायला जातो, येतोस का?
आणि तो आणि
आपण हिंदी बोलला ना, म्हणजे भाई असं काहीतरी बोलला.
आता आपण आता बघता ना, आता आपण ह्याच्याकडे ए आता बघ, आपला फ्रेम गेले, आपण ते इथून घेतो इकडून आणि आता त्याच्याकडे घे.
नाही नाही काय पहिली ती रीलचा पार्टनरशिप घेऊ त्याची, नंतर टाकायला होईल ना.
हा.
म्हणजे चालू केलं तर बंद आहे.
Bye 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 bye
लगेच लगेच दहा हजार जरी झाला असता.
स्क्रोल करा.
हा.
करू.
हा, तर.
चल, स्क्रोल. झालं, चल. ठीक आहे. आता फ्रेम काय घेशील ह्याच्या इथून?
आता हे घे
आम्ही ह्याच्याकडे बघतोय.
बाबला सगळी.
हा, बबलाचं घे आता, चल.
आता कसं बोलायचं ते
मी तर रेडी बाबा.
पॉज घेऊन बोलायचं ना पण त्याला.
हा, मी तर रेडी आहे. विचार करून सांग मी.
चल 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 चल. फोन घे, फोन खाली ठेवूया. चल.
हम्म. मला काय करायचं आपण तिकडे बघा.
ए तू आमच्याकडे बघायचंय. तू हा बोललायस.
हा, आपण तर तिकडे बघा, रेडी बघा.
हा, तू तू तुझ्याकडे बोलल्यानंतर हा ते चालू केलं की सांगा. पूर्ण अँगल हा, आणि हसत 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 राहा.
फक्त असं बघू ना तुमच्याकडं. ठीक आहे, चल. रेडी?
तू हा तू बोल, स्टार्ट बोला.
And action.
भाऊ धन्यवाद.
सर चायनीजला बोलतो धन्यवाद.
चला हा चायनीजला तर content फायनली अर्धा तास लागला पण shoot झाला.
फायनली
आलाय बघू बघू ना, तर पंधरा वीस मिनिटं गेलीच नाही शेवटी.
अर्धा तास लागलो. नाही, जास्त पण गेले असतील, पण ठीक आहे. आता मी याला जरा ट्रान्सफर करतो.
हा आणि मग आपल्या चॅनलवर येईल, तुम्ही बघू शकता.
तर आता आपण जाऊया जेवायला. बरं, काय बोलतो बाबा, तू जेवला?
हा.
जेवून घे आणि धन्यवाद.
नाही, घेऊन जा ना.
काय घेऊन जा? हा ना, जेवून येतो ना.
व्हिडिओ नको. जेवायला जातो, चल तर ठीक आहे, जेवून येऊ दे मग भेटूया.
धन्यवाद धन्यवाद. चला जेवायला जाऊ, तू पण जेवून घे.
चालेल, मी पण थोडं एडिट करतो.
हा चल. तर मित्रांनो, संपलेला आहे आपला दिवस सहावा, डे सिक्स. तर झालं थोडंफार ॲक्टिव्हिटीज, content shoot केला आहे तो आपल्या चॅनलवर येईल आणि इंस्टाला पण आहे, इंस्टाला पण फॉलो करा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे इंस्टाग्रामचे, कोकणी सुयोगच आहे, नॉर्मलच आहे. तर content बिंटेंट बघा कशी स्ट्रगल आहे, किती टेक करायला लागले ते content shoot करायला. छान असा येईलच लवकर, करतो मी एडिट आणि टाकतो. तर संपलेला आहे दिवस सहावा पण. तर कसा वाटला आपला दिवस सहावा आणि दिवस पाय, हा ब्लॉग नक्की बघा, आपल्या चॅनलवर आहे तो. तर कसा वाटला ते लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि जे नवीन आहेत त्यांनी subscribe करा. भेटूया आपण उद्या दिवस सात, डे सेवनमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.